नमस्कार, आपण आलो आहोत औरंगपूरमध्ये. तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, तर कोण कोण उमेदवार आहे आपल्याला माहीत आहे?
हो, माहिती.
तर त्याच्यापैकी अपक्ष उमेदवार म्हणून कविता पवार आहेत.
हो.
तर शिवसेनेकडून माऊली शेठ खंडागळे यांच्या धर्मपत्नी जयश्री खंडागळे आणि कल्पनाताई काळे राष्ट्रवादीकडून उभे आहेत. तर तुम्ही या गोष्टी कसं पाहाल?
नाही, ठीक आहे. आता कसं आहे, कल्पनाताई काळे या पक्षाने दिलेल्या उमेदवार आहेत आणि पवार साहेब हे आमच्या एकदम जवळचे आहेत. म्हणजे आजपर्यंत आमच्या गावाचा 90% विकास, मी 100% पण नाही म्हणत, बाकीच्या पक्षाकडून देखील आमच्या गावचा विकास झालेला आहे, पण जवळजवळ 90% विकास हा पवार साहेबांच्या माध्यमातून झाला आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जरी पक्षाने त्यांना तिकीट नसेल दिलं तरी पण आमची त्यांच्याबद्दल देखील सहानुभूती आहे. बाकीच्या उमेदवारांना आम्ही काही म्हणू शकत नाही, शेवटी ते पक्षाचे उमेदवार आहे, पक्षाने देखील आमच्या गावात कामं केलेली आहे. त्याच्यामुळं ठीक आहे, आता वेळेला आम्ही ठरवू कसं काय, कोणाला मतदान द्यायचं, काय करायचं. अजून तर काय ते निर्णयावर गेलो नाही आम्ही, पण करू काहीतरी निर्णय घेऊ याच्यावर.
पंचायत समितीमध्ये संभाजी शेठ चव्हाण आणि राजू शेठ गाडगे हे दोन्ही उभे आहेत, तर ह्या दोघांक तुम्ही कसं पाहाल?
आता पंचायत समितीला हे दोन उमेदवार जे आहेत, आता निमगाव आणि पारगाव ही गावं म्हणजे आमच्या औरंगपूर गावाचे भाऊच आहेत असं आम्ही समजतो. म्हणजे मोठी गावं जरी ते आम्हाला एक, आमचं गाव लहान भाऊ, पारगाव निमगाव आमचं मोठं भाऊ, आमचं जास्त त्या गावांशी एकदम जवळचं नातं आहे. आता राजकुमार गाडगे जे आहेत ते आमच्या गावचेच उमेदवार आहे असं समजतो, संभाजी शेठ देखील गावचेच उमेदवार आहे. उलट हे उमेदवार असल्यामुळे आम्हाला मोठा संभ्रम तयार झाला आहे. पण ठीक आहे, आता काय आम्हाला काय त्याच्यावर अजून तर काही आम्ही स्पष्ट असं काही बोलू शकत नाही. ठीक आहे, दोन्ही उमेदवार कसे, तर गाडगे हे आमच्या गावातच राहणार आहे आणि संभाजी शेठ देखील, त्यांचं देखील इथून मागचं काम पाहता पारगावची जी प्रगती याच्यात त्यांचा मोठा हातभार आहे. त्यांचं काम निस्वार्थी काम आहे, ते देखील चांगले उमेदवार आहे. बघू, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ आम्ही.
पवार साहेब यांनी तुमच्या औरंगपूर गावामध्ये भरपूर विकास केला असं ऐकायला भेटलं, हे खरं आहे का?
हां. खरं आहे. ते आमच्या गावाचे विकास पुरुषच आहे. त्यांच्या इतका विकास आमच्या गावात आजपर्यंत कोणी केला नाही. आमच्या लहान सहान काही ज्या काय आमच्या अडचणी असतील त्या सोडवायचं एकमेव माणूस म्हटलं तर पांडुरंगजी पवार साहेब.